श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आता आहे ना खूप दिवसानंतर ब्लॉग आलेला आहे, कारण आहे ना मोबाईल आहे ना म्हणजे व्हिडिओ जो आहे तो सेवच होत नव्हता, त्यामुळे मी तुम्हाला म्हणजे एडिटिंग करू शकले नाही आणि व्हिडिओ यायला वेळ झाला, त्यामुळं क्षमस्व. आणि खूप दिवसानंतर व्हिडिओ आलेला आहे, त्याच्यामुळं भरभरून प्रेम आणि सपोर्ट असू द्या. तर चला आज आहे ना बेमोसमी पाऊस झालेला आहे आणि बघू शकता आता 7 जूनला पाऊस पडतो, तर आता मे महिन्यातच पाऊस पडायला लागलेला आहे आणि हा आजचाच व्हिडिओ आहे, तर तुम्ही तुमच्याशी शेअर करत आहे. तर गारा पण पडल्या होत्या आणि विजांचा कडकडाट होता, त्याच्यामुळे मी काही जास्त शूट घेतला नाही. थोडंसं आहे ना जो पाऊस पडत होता ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता पाऊस उघडला होता, पण तरी बघू शकता तुम्ही वातावरण असं आहे की कधीही पाऊस येऊ शकतो. आणि आता कसं आहे ना, जे कांद्याचे डोंगळे वगैरे आहे किंवा जे उन्हाळ कांदे आहेत चाळीत साठवायचे राहिलेले आहेत, त्यांची तर खूपच आजच्या या पावसाने फजिती केलेली आहे. जर शेतकरी राजाचं खरंच हा बेमोसमी पाऊस आला ना खूप नुकसान होतं. आणि तर आता चला हा व्हिडिओ आहे शेवटी भाचीच्या हळदीचा. लग्नाचा व्हिडिओ तर काही मी शूट करू शकले नाही, कारण त्या दिवशी पण आपला मोबाईलची तब्येत बरी नव्हती, त्याच्यामुळे ना माझं काय झालं काय माहिती कॅमेरा चालतच नव्हता आणि त्यामुळे शूट काहीच घेऊ शकले नाही मी. आणि थोडासा हळदीचा जो शूट आहे तो घेतलेला आहे. तर बघू शकता इथं हळदीला गेलो होतो आम्ही, 8 वाजले होते. आणि याच दिवशी ना म्हणजे ज्या दिवशी हळद होती ना त्याच दिवशी आमच्या गावात एक दुःखद अशी घटना घडलेली होती. त्याच्यामुळे ना म्हणजे कशातच असं मन लागत नव्हतं त्या घटनेमुळं, कारण गावात असं काही घडलं की म्हणजे खूप मन असं अशांत होतं. आणि मला तर अशा काही गोष्टी जर झाल्या तर खरंच तो दिवस माझ्यासाठी खूप म्हणजे जर जो माणूस आपण पाहिलेला असेल आणि तो गेला तर त्या दिवशीचं दुःख मला म्हणजे काय होतं काय माहिती, मलाच कळत नाही. तर चला फायनली आता इथं आल्यानंतर आहे ना पाहुणे मंडळी आलेले होते आणि इथं नवरीला मस्त जे पाणी आहे ते म्हणजे आंघोळ घालायचं काम चालू होतं. तर प्रत्येक पाहुणे मंडळी येऊन इथं आहे ना नवरीला आंघोळ वगैरे घालत होते. तर खरंच किती अवघड असतं ना लेकीच्या जातीचं, कारण 18 वर्ष आता 21 वर्ष म्हणजे जसं आपण शिक्षण घेत असेल तर थोडंसं वय जास्त होतं, पण मग आपण जोपर्यंत मुलगी आपल्या इथं आहे तोपर्यंत आपण तिला तळहाताच्या फोडाप्रमाणे जपतो. जसं म्हणजे आपल्या इथं तिला कोणत्याच गोष्टीला मर्यादा नसतात ना, जेवणाची ना उठण्याची ना झोपण्याची ना कसल्याच गोष्ट. पण लग्न झाल्यानंतर तिचं आयुष्य पूर्ण चेंज होतं. जिथं तिला सर्वांच्या आधी जेवायला लागतं तेच तिला तिच्या सासरी गेल्यावरती सर्वांच्या शेवटी जेवावं लागतं. जी आपल्या घरी थोडंसं डोकं जरी दुखलं तर सगळं घर डोक्यावरती घेते, तीच अंगात ताप भरलेला असेल किंवा काहीही दुखत असेल पण ती तिची जबाबदारी पारच पाडते. आणि मला तर अशा या म्हणजे मी कोणत्याही लग्नाला जाऊ पण जेव्हा ते नवरीला हळद वगैरे लागत असेल किंवा तिची बिदाई होत असते ना, तो क्षण माझ्यासाठी खूप अवघड असतो. का कुणास ठाऊक, पण त्या नवरीच्या ठिकाणी मी मला बघते. आणि तसेच जर त्यात जर समजा भावा बहिणीचं गाणं वगैरे चालू असेल तर इथंही असंच झालं होतं. मला सर्वजण विचारत होते, तुम्ही का रडताय, का रडताय? तर मला आहे ना इथंच मी मला त्या नवरीच्या ठिकाणी मी मला स्वतःला बघते किंवा माझ्या मुलींना बघते आणि मग खूप मागच्या आठवणी जाग्या होतात आणि मग म्हणजे खूप असं माझं जे विचाराचं चक्र आहे ना ते फिरायला लागतं. आणि हे यूट्यूबचं हे एकच माध्यम आहे की मी तिथं माझं मन मोकळं करू शकते. तर जर समोरासमोर कोणाला आपण मन व्यक्त केलं ना तर कोणी हसायला, कोणी असं म्हटलं रडून विचारता आणि हसून सांगता, अशी गोष्ट कधी कधी होते. तर या माध्यमातून मी माझं मत मांडते, तुम्हाला कसं वाटतं ते सांगा. तर इथं नवरीचे जे आईवडील आहे ते हळद लावत होते आणि आईवडिलांसाठी हा क्षण खरंच खूप अवघड असतो. ते तर न म्हणजे जेव्हा हळद म्हणजे नवरीला आणलं तेव्हापासूनच त्या रडत होत्या आणि खरंच सोपं नसतं. किती जसं लहानपणापासून आपण आहे ना तिचं खाण्यापासून पिण्यापासून तर सर्व जे करतो ना ते एक एक आठवण आपल्याला जागी होती की आपण कशा प्रकारे तिला लहानचं मोठं केलेलं आहे आणि आज अचानक ती दुसऱ्याच्या घरी जाणार आहे. आणि खरंच एक ते सुखाचा क्षण असतो आणि दुःखाचा पण असतो. तरी ते सर्वच जण जी हळद आहे ती लावत होते. तर व्हिडिओ थोडासा हललेला असेल तर इथे जेवायला बसले होते सर्वजण. तर जेवायला त्या दिवशी एकादस होती, तर केळी वगैरे त्या भाऊंनी आणलेली होती आणि अजून फरसाण वगैरे होतं. इथं माझे भाची मंडळी, पुतणे आणि दीर भाई सर्व बसलेले होते जेवायला, नंदई. तर हे सर्वांचे जेवण झाल्यानंतर आहे ना मग इकडं नवरीचा जे काय म्हणतात त्याला मला आता लवकर लक्षात नाही, तेलवण पाडायचं होतं, तर त्याच्यासाठी इथं तयारी चालली होती. आणि इकडं DJ पण चालू होता. आता नवरी मेकअप करायला गेली होती. आता नवरी येईपर्यंत तोवर इकडं आम्ही ना आम्हाला पण घरी जायचं होतं, त्याच्यामुळं थोडंसं जो आहे तो इथं आमचा पण मस्त भाच्यांबरोबर जो फुलक्याचा म्हणजे फुलक्याचा आनंद आहे तो घेत होते. आणि खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर सर्व भाच्या नंदा वगैरे भेटल्या होत्या आणि मला खरंच असं एकत्र फॅमिली खूप आवडते. म्हणजे अशी सर्व जॉईंट आल्यानंतर आहे ना कसं नंदा भाच्या पुतणे आम्ही असं एखाद्या कार्यक्रमातच एकत्र येतो आणि एवढे सर्वजण आता काही काहींना भेटून तर 4-4 5-5 वर्ष झाले होते आणि काहींना भेटून 2-2 3-3 वर्ष झाले होते. कारण कसं जे त्याच्या कामामध्ये जिथे बिझी असतं त्याच्यामुळं येणं जाणं होत नाही. पण असं ते कार्यक्रम कसं लग्न आमच्या जवळच होतं त्याच्यामुळं जाणं झालं आणि सर्वांना भेटणं पण झालं, त्याच्यामुळं भारी वाटत होतं. आणि इथं आता सर्वांचा डान्स चालला होता. तर काही काही ना तो कावडी जी खानदेशी कावडी म्हणतात ना ती पावरी ती वाजती ना तेव्हा खूप छान डान्स करतात. तसं म्हणजे ती खरंच ती स्टेप मला खूप आवडते. सर्वच एकच स्टेप करतात आणि आमच्याकडे ना ते तसं नाही नाचत, आमच्याकडं वरती हात केला की डान्स झाला असं असतं आमच्याकडं. तर बघा इथं सर्वजण आता जो वरात आहे त्याचा आनंद घेत होते. आणि इकडं तरी माझ्या अंदाजे 9-10 वाजले होते. तर मी तुम्हाला दाखवते की नवरीचा जे तेलवण आहे ते कसं पाडत आहे ते.
मगर जहाँ भी होती हैं ऐ मेरे दोस्त शादियाँ तो।
तुझे नहीं देखो तो जिया नहीं माने, हाल मेरा क्या है ये राम जाने। तुझे नहीं देखो तो जिया नहीं।